नमस्कार मित्रांनो, आज तुमच्यासाठी एक नवीन विषय घेऊन आलो, तो म्हणजे अपग्रेड आणि अपडेट. ओके, अपग्रेड आणि अपडेटचा अर्थ असा की नुकताच एका आपल्या जे गुगल आहे, गुगल सर्च इंजिन जे आहे, त्यामध्ये गुगलनी नवीन नवीन आपले फीचर्स, नवीन नवीन वैशिष्ट्य आणलेले आहेत आपल्या AI मॉडेलचे. ठीक आहे ना, ते तुम्ही त्या गोष्टीने अपडेट असालच. अपडेट म्हणजे काय, आजच्या घडीला, आजच्या दिवसाला तुम्हाला त्या संदर्भाच्या सगळ्या बातम्या किंवा सगळ्या वैशिष्ट्याची जी माहिती आहे त्याला म्हणतात अप टू डेट, म्हणजे अपडेट. आणि अपग्रेड म्हणजे एखाद्या व्यक्तीने स्वतःला, म्हणजे मी समजा नवीन कपडे घातलेत, ओके, आणि स्वतःला मी म्हणू शकतो की मी अपग्रेड केलं, ठीक आहे, किंवा मी माझ्या जे काही माझे जे गुण आहेत ते मी चांगले अजून सुधारले, तर त्याला म्हणू शकतो आपण अपग्रेड होणं. एखाद्या वस्तूला त्याचं नवीन रूप देणं किंवा नवीन त्यात वैशिष्ट्य आणणं, त्याला अपग्रेड म्हणतात. ओके, सो गुगलने असे वेगवेगळ्या प्रकारचे अपग्रेड्स आणि अपडेट आणलेले आहेत. सो हे तर खूप इंटरेस्टिंग आहेत आणि ChatGPTला ते मागे सोडत आहेत. सो तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये नेहमी अपग्रेड आणि अप टू डेट असलं पाहिजे, कारण तुम्ही काळाच्या मागे नाही पडायला हवं, आपण नेहमी पुढे असायला हवं, कारण आपल्याला कुठे ना कुठे ग्रो करायचं.